जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा पिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला आहे. मित्रांनो, आज मथुरचा पायरा हा TSP ग्रुपच्या शिट्टीसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व DSP ग्रुपचा शिट्टी गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 6मधून पळाले. तर मित्रांनो, गट क्रमांक 32मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरने व DSP ग्रुपच्या शिट्टीने गटाला सुंदररित्या सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे मथुरच्या व शिट्टीच्या गाडीला गटाला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता सेमीला देखील खूप सुंदररित्या गाडी पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, मथुरला व शिट्टीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.